बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेला शिवसंग्राम मेळावा आणि समाजभूषण पुरस्कार वितरण समारंभ उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि महामानवांच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. या प्रसंगी काही मान्यवरांच्या कार्यांची दखल घेत त्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुण्यनगरीचे संपादक मुरलीधर बाबा शिंगोटे यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. त्याचबरोबर संगीत नाटक क्षेत्रात अधिकाराने विराजमान झालेल्या कीर्ती शिलेदार, उत्तम पाटील, विजय कांबळे, मिस्टर युनिव्हर्स अजित थोपटे इत्यादी कर्तृत्वानांचा सन्मान करण्यात आला. त्या अगोदर छत्रपतींच्या वरील पोवाड्याने रसिकांची मने जिंकण्याचा प्रयत्न केला. सोबतच काही कलाकारांनी नृत्याविष्कार सादर करून उपस्थितांची दाद मिळवली.
राजांनी घोडदौड केली. राजा कोंढाण्यावरती पोहोचले. कोंढाण्यावरती आल्यावर राजांना काय दिसलं? गडावर भगवा ध्वज फडकतोय, मात्र ताणानं गड.